रावेर विधानसभा मतदारसंघातील हंबर्डी येथील महाराष्ट्र आदिवासी वेल्फेअर असोसिएशन नंदुरबार संघटनेचे साहिल तडवी यांनी yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर सोमवार दिनांक सतरा मार्चपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. शाळा अंतर्गत पुरवठा करण्यात आलेल्या अन्नधान्यमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीच्या मागणीकरिता त्यांनी तक्रार दिली होती. मात्र या तक्रारीवर चौकशी झाली नाही म्हणून त्यांनी उपोषण सुरू केले आहे. दरम्यान उपोषण स्थळावर उपोषणकर्ते साहिल तडवी यांची सतरा march सोमवार रोजी दुपारी तीन वाजता प्रकल्प कार्यालयातील अधिकाऱ्यांनी भेटी घेतल्या, मात्र तोडगा निघू शकला नाही. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal याच्यासमोर रावेर विधानसभा मतदारसंघात असलेल्या हंबर्डी येथील रहिवासी महाराष्ट्र आदिवासी वेल्फेअर असोसिएशन नंदुरबार संघटनेचे साहिल तडवी यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. सोमवारपासून त्यांनी सदर उपोषण सुरू केले असून जुलै दोन हजार चोवीसपासून अन्नधान्य, केळी, अंडी व डिसेंबर दोन हजार चोवीसपासून विविध वस्तूंचा शाळा स्तरावर अल्पशा प्रमाणात पुरवठा झाला होता, मात्र त्याचे देयक मोठ्या प्रमाणावर देण्यात आले. या प्रकारात भ्रष्टाचार झाल्याचा त्यांचा आरोप होता व याबाबत त्यांनी तक्रार करून चौकशीची मागणी केली होती. मात्र चौकशी करण्यात आली नाही म्हणून त्यांनी आता उपोषण सुरू केले आहे. सायंकाळपर्यंत या उपोषणाचा तोडगा निघाला नव्हता.